जसं तुम्हाला म्हटलं की बेड कसं सोडलं पाहिजे, तर 12-12 फुटावरती आपण लाईनी केली. आता तुम्ही ही बघू शकताय की हे जे अवजार आहे तर ही ट्रॅक्टरला आपण त्या ठिकाणी जोडलं. हे अवजार वाईज थोडं जवळ दाखवा. त्या ठिकाणी आपलं रोप बसेल आणि दोन्ही साईडला दोन लॅटरल लागतील. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Omkar Sawant, AgroSun Farmer YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. तर मी मागच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो की तुम्हाला त्या ठिकाणी शरद किंगची लागवड मी लाईव्ह दाखवणार आहे, तर ती आज मी त्या ठिकाणी तुम्हाला दाखवणार आहे. तर पहिली गोष्ट लक्षात घ्या, आता ही जी तुम्ही बघताय तर ही पूर्ण 1 एकर आहे आणि या एकरामध्ये आपण त्या ठिकाणी शरद किंगची लागवड त्या ठिकाणी करत आहे. तर आता ही लागवड करत असताना गोष्टी कोणत्या केल्या पाहिजे, तर आता याच्यामध्ये आपण सुरुवातीला काय केलं होतं तर एक नांगरट केली होती. खोल नांगरट केल्यामुळे काय झालं तर थोडी माती भुसभुशीत झाली. माती भुसभुशीत झाल्यानंतर त्या ठिकाणी आपण थोडं रान तापवाय ठेवलं. उन्हात तापल्यानंतर ज्या बुरशी असतील किंवा जे कीटक असतील तर ते नांगरटीमधून बाहेर येऊन त्या ठिकाणी ते मरत असतात किंवा रान त्या ठिकाणी भुसभुशीत असतं. कारण आपली डाळिंब 7 वर्ष, 8 वर्ष, 10 वर्ष त्या ठिकाणी राहणार आहे तिथं, त्याच्यामुळं जी भुसभुशीतपणा असतो तर त्या ठिकाणी ते करून घेणं गरजेचं असतं. त्याच्यामुळं आपण नांगरट केली सुरुवातीला. त्याच्यानंतर काय केलं तर जे थोडीफार ढेकळं निघली होती किंवा ज्याला आपण किटाडं म्हणतो तर ती त्या ठिकाणी सफाई करण्यासाठी आपण त्या ठिकाणी रोटर केला आणि रोटर केल्यानंतर रान त्या ठिकाणी सफाई झालेला आहे. आता रोटर केल्यानंतर होती काय कंडिशन, तर जे 6 इंच असतं किंवा 8 इंचापर्यंत माती जी असते तर ती मोकळी असते, त्याच्यानंतर खाली कठीण लागते. तर ही आपण भुसभुशीत करण्यानंतर त्याच्यासाठी काय केलं आपण, त्याला आपण फनपाळी म्हणतो किंवा त्याला काकरी मारणं म्हणतात, तर ते त्या ठिकाणी आपण केलेलं दिसते. पहिल्यांदा आपण उभ्या पद्धतीने केलं आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा आडवं केलं. आता ही झाली शेतीची मशागत झाली किंवा प्रत्येक गोष्टी झाली. आता याच्यामध्ये शेणखत टाकणं असू द्या तर त्या ठिकाणी 4 ट्रॉली तुम्ही एकराला शेणखत टाका ज्यांच्याकडे अवेलेबल आहे त्यांनी. आता आपण याला एकही टायली त्या ठिकाणी शेणखत घातलेलं नाही. असं का केलं आहे तर आपण जेव्हा आता 3 महिन्यानं त्याला जेव्हा बेड वाढवणार नंतरच्या काळामध्ये तर तेव्हा त्याची मुळं एकदा सशक्त झाल्यानंतर आपण त्या ठिकाणी दोन्ही साईडनं उजव्या आणि डाव्या साईडनं आपण त्याला त्या ठिकाणी डोस भरणार आहे आणि हा डोस भरल्यानंतर त्याला त्या ठिकाणी उपयोगी राहतोय. आता बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की त्या ठिकाणी बेडवरती जर तुम्ही लागवड करताय तर त्या खड्ड्यामध्ये शेणखत टाकू का, तर ते तुम्ही टाकू शकताय किंवा त्या ठिकाणी ते जे कोरडं आपण शेणखत म्हणतो किंवा वायाला जे शेणखत म्हणतो तर ते त्या ठिकाणी टाकलं तरी तुम्ही चालू शकते किंवा गांडूळ खत टाकलं तरी चालू शकते. त्याच्यानंतर काय करावं तर याच्यानंतर आता लागवडीची अंतर, आता अंतर किती ठेवावं तर कोण 11-7 ठेवतं, कोण 12-8 ठेवतंय, कोण 12-6. आता आपण ही बघायला गेलं तर ह्या याच्यामध्ये आपण त्या ठिकाणी तुम्ही आता ही बघू शकता की आपण इथं ज्या काट्या लावलेल्या आहेत, आता ह्या काट्या जी दिसत आहेत तर तुम्हाला 12-12 फुटावरती लावून घेतलेल्या आहेत. आता ह्या काट्या लावल्यात कशासाठी तर आपण बरोबर 12 फुटावरती 12 बाय 6 वरती आपण त्या ठिकाणी लागवड करणार आहे. आता इकडं तुम्ही बघू शकताय की जी 12 बाय 6 वरती जी आपण लागवड करणार आहे तर आता दोन ओळीतील अंतर 12 फूट आहे. तुम्ही बघू शकताय की इथं एक आपण काठी लावलेली आहे आणि त्याच्यानंतर इथे एक काठी लावलेली आहे. ह्या दोन्हीतलं अंतर किती आहे तर 12 फूट आहे. मग आपण काय केलं होतं तर सुरुवातीला ह्या काठीपासून तर त्या काठीपर्यंत त्या ठिकाणी रस्सी बांधून घेतली. आता जे बांधकामासाठी रस्सी वापरतो आपण तर ही जी रस्सी आहे ही रस्सी वापरल्याने होतं काय तर दोरीमध्ये आपण म्हणतो किंवा एका लाईनीमध्ये सरळ वाकड्या तिकड्या सऱ्या होत नसतात. तर आता ही लावून घेतल्यानंतर आपण 12-12 फूट त्या ठिकाणी अंतर दोन ओळीतील टाकून घेतलं आणि बरोबर आता ही ओळ टू ती ओळ, आता ही बघताय तुम्ही ही तर रस्सी माझ्यापाशी, ही रस्सी आपण त्या ठिकाणी पुढंपर्यंत बांधलेली आहे. आता ही रस्सी त्या ठिकाणी दिसते तुम्हाला, तर इकडंपर्यंत त्या ठिकाणी रस्सी बांधलेली आहे. आता ह्या रस्सीचा फायदा होईल काय तर जेव्हा आपण बेड सोडणार आहे तर हा बेड सोडत असताना ट्रॅक्टरचं दोन्ही टायर रस्सीच्या दोन्ही साईडला राहतील, रस्सी बरोबर ट्रॅक्टरच्या मध्ये राहील आणि जेव्हा बेड आपण सोडणार आहे तर तो बेड बरोबर एका रस्सीमध्ये किंवा एका दोरीमध्ये त्या ठिकाणी येत असतोय. आता आपण ही करत असताना गुन्ह्या टाकला आहे, त्याला आपण पायथागोरस म्हणतो किंवा त्याला मराठीमध्ये काय म्हणतात मी सांग, पायथागोरसच म्हणते शक्यतो. तर त्या ठिकाणी आपण 90 डिग्रीच्या ह्याच्यामध्ये काढून घेऊन त्या ठिकाणी गुन्ह्या टाकून त्या ठिकाणी आखून घेतलेला आहे. आता याच्यानंतर मी तुम्हाला ह्याच्या पुढं दाखवतो की सरी कशी सोडली पाहिजे ट्रॅक्टरच्या साहाय्यानं. तर ते आता तुम्ही जसं तुम्हाला म्हटलं की बेड कसं सोडलं पाहिजे तर 12-12 फुटावरती आपण लाईनी केली.
बघा.
आता तुम्ही ही बघू शकताय की हे जे अवजार आहे तर ही ट्रॅक्टरला आपण त्या ठिकाणी जोडलं. हे अवजार वाईज थोडं जवळ दाखवा. आता ही दोन याच्यातलं अंतर आपण काय केलं, ही 4.5 फुटावरती जी ऊस ह्याचं ऊस काढाय म्हणजे ऊसाला जी सरी काढायचं अवजार असतं तर ते आहे. तर ह्या दोन्हीतलं अंतर आपण 4.5 फूट ठेवलं ह्या दोन रेझरमधलं आणि त्याला एक पाईप बांधली. आता ही पाईप कशासाठी बांधली तर जी मातीवरती निघणार आहे तर त्या ठिकाणी ती सफाई होते. आता ही तुम्ही बघू शकताय की बरोबर 4.5 फुटानंतर बेड सोडल्यानंतर बरोबर हा बेड जो आहे तर हा जो बेड आहे तर ह्या ठिकाणी तुम्हाला दिसतोय की 2 ते 2.5 फुटाचा बेड तयार झालेला आहे. आता याच्याबरोबर मिडलला त्या ठिकाणी आपलं रोप बसेल आणि दोन्ही साईडला दोन लॅटरल लागतील. ह्या टाईपमध्ये असा त्या ठिकाणी बेड तुम्ही आता इथं जवळ बेड आहे थोडं दाखवा. हा जो बेड आहे तर तो त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता की ह्या टाईपमध्ये बेड तयार होतोय. आता ह्या दोन्ही साईडला दोन जे खड्डे पडले तर याच्यानंतर जे तुम्ही रोटर असेल किंवा हा जरी मारला, आता इथं बघू शकताय की तिथं एक आपलं रोप राहणार आहे त्या बेडला आणि इथं एक रोप राहणार आहे, म्हणजे बरोबर 12 फुटावरती दोन बेड तयार झाले. आता याच्यामधून जर तुम्ही ट्रॅक्टर जर समजा फिरवला तर रोटरनं बरोबर सफाई त्या ठिकाणी होतं आणि बरोबर 12-12 फुटावरती त्या ठिकाणी दोन आपल्या ज्या ओळी आहेत तर त्या होतात. आता याच्यानंतर जे पुढचं आहे तर तुम्ही बघू शकता की आता हा बेड झाला, हा 2 नंबरचा बेड झाला. आता त्याच्यानंतर हा बेड चालू आहे इथे, तर ह्याच्यामध्ये इथं रस्सी बांधलेली आहे दिसते तुम्हाला. तर ही रस्सी बरोबर आपण इथून तिथं ही रस्सी बरोबर दाखवा, तर ही जी रस्सी आहे तर ही रस्सी आपण त्या ठिकाणी बांधलेली आहे. तर ही रस्सी बांधल्यानंतर बरोबर त्याच्या मधून त्या ठिकाणी आपण ट्रॅक्टर चालवून तिसरा बेड त्या ठिकाणी पडणार आहे आणि बरोबर त्या ठिकाणी 12-12 फुटावरती बेड त्या ठिकाणी दिसत आहे. आणि आता मी तुम्हाला पूर्ण बेड टाकून झाल्यानंतर एकदा दाखवतो की कसं दिसते. आता हा तुम्ही बेड बघू शकता की तुम्हाला याच्यावरून त्या ठिकाणी अंदाज आलेला असेल की या टाईपमध्ये त्या ठिकाणी बेड तयार झालेले आहेत बरोबर ती 12-12 फुटावरती. आता याच्यानंतर रोपांची किंवा जे रो आपण म्हणतो किंवा आडव्या ज्या लाईनी असतात तर त्या कशा टाकायच्या तुम्हाला मी सांगतो.
आता
पूर्ण त्या ठिकाणी सऱ्या टाकून झालेल्या आहेत आणि आता मी तुम्हाला दाखवतो की सरी दिसतात कशा. तर ही सरी एकदा दाखवा.
की आता ही बघितलं तर तुम्ही बघताय पूर्ण त्या ठिकाणी एका लाईनीमध्ये सऱ्या गेलेल्या आहेत. दोन सरीतील अंतर 12 फूट बरोबर झालेलं आहे. आणि आता हे जे मधले जे खड्डे आहेत तर हे आपण त्या ठिकाणी रोटर मारून किंवा एक जे सारा टाकायचा अवजार असतं किंवा बेड रायझर असतो तर त्यांनी हे सफाई करून त्या ठिकाणी पूर्ण 12 फुटावरती तुम्हाला एक बेड दिसू शकतोय. आता मी काल जसं तुम्हाला दाखवलं की जो आपला ट्रॅक्टर होता तर त्या ट्रॅक्टरला आपण जे उसाला जे सरी काढतो आपण त्या सरी काढायचं जे अवजार होतं तर ते आपण 4.5 फुटावरती एक रेझर जोडला होता. आणि हा रेझर जोडल्यानंतर आता तुम्ही बघू शकता की माझ्या हातामध्ये टेप आहे आणि हे जी बघायला गेलं तर तुम्ही त्या ठिकाणी पूर्ण 2 फुटाचा बेड त्या ठिकाणी तयार झालेला दिसतोय तुम्हाला. आता या 2 फुटामध्ये बघायला गेलं तर इथं बरोबर सेंटरला आपल्या त्या ठिकाणी रोप लागणार आहे इथं, आणि या साईडला एक लॅटरल बसेल आणि या साईडला एक लॅटरल बसेल. आता हे किती महिन्यापर्यंत राहणार आहे तर हे आपलं फक्त 3 महिन्यापर्यंत त्या ठिकाणी राहणार आहे. याच्यानंतर आपण थोडा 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 बेड वाढवत त्या ठिकाणी 4.5-5 फुटाचा बेड तयार करणार आहे. पण सुरुवातीला आता तुम्ही बघू शकताय की बेड आणि हा बेडची सुपीकता बघू शकताय किंवा आता मऊपणा बघू शकताय की पूर्ण. आणि आता याच्यामध्ये बघू शकताय की तुम्ही झाड लावताना कसं लावलं पाहिजे. आता तर याच्यावरती मी पुन्हा एकदा एक डिटेल व्हिडिओ बनवतोय, झाड कसं लावलं पाहिजे किंवा त्याच्यामध्ये आता अंतर किती घेतलं पाहिजे. आता 2 ओळीतील अंतर आपण 12 फूट ठेवलं आहे आणि 2 झाडातील अंतर 6 फूट, म्हणजे नाही म्हणलं तरी आता 6 फुटाचा जर बघायला गेलं तर त्या ठिकाणी आता एवढं अंतर राहू शकते, म्हणजे कमीत कमी 6 फूट 2 झाडातील अंतर सोडणार आहे आपण आणि बरोबर 6-6 फुटावरती आपलं झाड लागेल. आणि आता ते झाड लावताना खड्डं कसं घेतलं पाहिजे किंवा लाईन कशी टाकली पाहिजे ते तुम्हाला मी दाखवतो लाईव्ह एकदा. आणि त्याच्यानंतरनं डोस कुठला भरला पाहिजे किंवा त्या खड्ड्यामध्ये आपण काय काय टाकतोय ते तुम्हाला मी सांगतो. आणि रोप लावताना जे महत्त्वाचं आहे तर त्याच्यामध्ये झाडाचं जे कोकोपीट येतं झाडासोबत किंवा जी माती येते किंवा त्याला आपण बाउल म्हणू, तर हा बाउल किती बुडवला पाहिजे मातीमध्ये किंवा खोड किती बुडवलं पाहिजे तर ते तुम्हाला मी व्हिडिओचे एक स्पष्ट दाखवतो. तर तुम्ही जर अजून आपला चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचं धन्यवाद. आणि असेच लाईव्ह डेमो मी तुम्हाला किंवा लाईव्ह त्या ठिकाणी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर हा व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.